आबलोली येथे झाला भल्या मोठा टँकरचा अपघात. सविस्तर वृत्त. गुहागर तालुक्यातील आबलोली येथील बाजारपेठेत विनोद कदम यांच्या घरालगत 40 टन सिमेंट कॉन्क्रीटनं तयार केलेला माल घेऊन जाणारा टँकर काल रात्री 9 वाजण्याच्या सुमारास अपघातग्रस्त झाला आहे. मात्र या अपघातात दैव बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही. गुहागर तालुक्यातील तवसाळे येथे मोठ्या पुलाचं काम सुरू आहे. या पुलाच्या बांधकामासाठी आबलोली बाजारपेठेमधून सिमेंट कॉन्क्रीटचा तयार असलेला माल घेऊन जाणारा टँकर जात होता. मात्र तो आबलोलीच्या बाजारपेठेजवळ आला असता अपघातग्रस्त झाला. यावेळी आबलोली ग्रामपंचायतीच्या सरपंच वैष्णवी नेटके, ग्रामपंचायत अधिकारी बाबूराव सूर्यवंशी, तंटामुक्तीचे अध्यक्ष अप्पा कदम, पोलीस पाटील महेश भाटकर, प्रमेय आयरमान दत्ताराम कदम, योगेश पालशेतकर, संजय कदम, चंद्रकांत कदम, त्याचप्रमाणे आबलोली सब पोलीस स्टेशनचे पोलीस, गुहागर बांधकाम विभागाचे बांधकाम अधिकारी आणि आबलोलीतील ग्रामस्थांनी अपघातस्थळी मदतीसाठी धाव घेतली. अपघातात विनोद कदम यांच्या घराचं मोठं नुकसान झालं आहे. मात्र दैव बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही. रात्री 9च्या सुमारास झालेला अपघात आणि टँकर हे त्याच स्थितीत अजूनही पडलेला असून शासन प्रशासनानं त्वरित लक्ष द्यावं आणि टँकर बाजूला करावा अशी आग्रही मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. आबलोली येथे भल्या मोठ्या टँकरचा झाला अपघात. दैव बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही. संदेश कदमसह दैनिक सूर्योदय, आबलोली.